दर्शक हो, नमस्कार. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की आज 2 August 2024 रोजी रात्री 8 वाजल्यापासून वीर धरणामधून नीरा नदीच्या पात्रामध्ये जो विसर्ग सोडण्यात येतो आहे तो वाढवण्यात आला आहे. सध्या 23,185 क्युसेकनं पाणी सोडत होतं, मात्र आता हा विसर्ग 32,459 क्युसेक इतका सोडला जाणार आहे आणि यामुळं भीमा आणि नीरा दोन्ही नद्यांच्या काठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. वीरमधून गेल्या 8 दिवसापासून पाणी सोडलं जात आहे, मात्र आता हा विसर्ग वाढवून 32,000 क्युसेक इतका केला जातो आहे. नीरा देवघर धरण हे 94.65% भरलं आहे. भाटघर धरण हे 99.11%, गुंजवणी 86.11% भरलेलं आहे आणि ह्या तीनही धरणांमधून विसर्ग सुरू झाल्यामुळे वीरची पाणी पातळी वाढती आहे आणि यामुळे वीर धरणातून नीरा नदीच्या पात्रामध्ये विसर्ग सुरू करण्यात आलेले आहेत आणि आता हा जो विसर्ग आहे वाढवून 32,459 क्युसेक इतका करण्यात आला आहे. त्यामुळं नीरा नदीकाठी आणि सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.